हॅलो सगळ्यांना, कसे आहात सगळेजण? छान असं मस्तपैकी बिस्किट आणि चहासोबत सकाळची सुरुवात करते आणि छान असं वातावरण होतं, मस्त असं ऊन पडलं होतं म्हटलं तरी चालेल, छान अशी ग्रीनरी होती. आणि आता मी तुमचं मस्तपैकी चहा घेते.
हॅलो नमस्कार सगळ्यांना, तर मी आहे gauri mengade. तर तुमच्या सर्वांचं पहिलं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप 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 स्वागत. आणि आज आहे लक्ष्मीपूजन, तर तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा आहे. तुम्हाला असे दिवस आनंदाचे, भरभराटीचे आणि सुखाचे जावं ही अपेक्षा करते. तर अजूनही आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जावा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं खूप सारं प्रेम राहू द्या. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि मस्त असं डे आमचा सेलिब्रेट कसा होतोय, लक्ष्मीपूजन मी कसं केअर करते आणि दिवसभर कसा जातोय हे इन डिटेल मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ब्लॉग स्किप करू नका, कंटिन्यू करा. तर असे मस्त छान अशी साडी वेअर केली मी, कशी वाटते नक्की सांगा. तर आता मी म्हणजे सगळं काही आवरलं, साडी वगैरे वेअर करायच्या आधीच केअर वगैरे, फरशी पुसून वगैरे सगळं काही क्लीन करून आता मला करायची आहे देवपूजा. तर चला उशीर न करता मी करते पटकन देवपूजा, भेटूयात आपण पुन्हा.
चला तर मग लक्ष्मीपूजन म्हणा किंवा कुठले सणही म्हणा, आपण कशा देवपूजा ही छान प्रसन्न मनानेच करतो. आणि देवपूजा केल्यानंतर अगदी घरात कुठलाही सण असो, कुठलाही फेस्टिवल असो, अगदी छान प्रसन्न असं वाटतं. आणि देवपूजा केल्यानंतरही तसंच वाटतं. त्यामुळं कुठलाही सण असला तर मला फार उत्साह असतो की तुम्हाला पण सगळ्यांना मला असं वाटतं असेल की उत्साह खूप असतो की देवपूजा वगैरे करावी आणि स्वच्छ घर वगैरे क्लीन वगैरे करून काही खूप छान असं वाटतं. अशाच प्रकारे मी ही देवपूजा करून घेतली. इथे फक्त काय झालं होतं, दिवा वगैरे मी लावून घेतला होता, पण हार वगैरे फुलं हे आदल्या दिवशी आणलं गेलं नाही, कारण की सुकून जातील. दुसऱ्या दिवशी आणेल म्हटले तर हे काय लवकर बाजारात गेले नाही, त्यामुळे हार काय मला लावता आला नाही. मस्त आपली पिल्लूची आंघोळ झाली ती, त्याने मस्त पूजा केली, पाया वगैरे पडून तोही नाश्ता करायला घेतला. दूध सगळं काही सांडून ठेवलं गप्पा मारता मारता. ही कालची अशी रांगोळी होती, ती आता मला झाडून वगैरे खाली मुलांनी सगळं फटाके वाजून ठेवले होते, ते सगळं क्लीन करायचं होतं, म्हटलं ते करतेच क्लीन आता. आणि त्यानंतर मग बघू शकता मी ते सगळं क्लीन केलं, झाडू वगैरे उचलून घेतला, कारण आमच्या मावशी थोडा दिवस झाला आल्याच नाही, त्यामुळे कचरा टाकायलापासून तो पूर्ण जिना वगैरे क्लीन करावा लागतो. आणि आता सण आहेत म्हटल्यावरती हे सगळं क्लिनिंग स्वच्छ असणं गरजेचं आहे. त्यानंतर म्हटलं चला त्यांना ब्रेकफास्ट काहीतरी करूयात, सगळ्यांच्या आंघोळ वगैरे काहीतरी झाल्या होत्या इथे. आणि त्यानंतर आता ब्रेकफास्टमध्ये काय करू, तसं मॅगी करूया करा म्हटले. आणि उशीरच झाला होता आणि त्यामुळे चहा दूध तर झालंच होतं यांचं एकदा एकदा. तर म्हटलं चला आता इकडे मॅगी करून घेऊयात. मस्तपैकी अशी छान कांदा आणि टोमॅटो चिरून मस्त मॅगी करून घेणार होते. इकडे मिरची वगैरे स्किप केली कारण मुलं काही खात नाहीत. आणि छान असं मॅगी वगैरे यांना करून दिली. इकडे मॅगी रेडीच होत होती, तर रात्री मी मस्त छोले भिजत घातले होते संध्याकाळच्या भाजीसाठी. आणि त्यानंतर मी गेले होते बाजारामध्ये, सगळे काही भांडी वगैरे करून. बाजारात जाण्यामागचं कारण असं की हार वगैरे स्वीट्स वगैरे हे सगळं राहिलं होतं. स्वीट्सच्या दुकानात गेलो, पिल्लूला कॉईन आठवले, मस्त कॉईन स्वीट्स तर खूप भरपूर होते. त्यानंतर मी गेले मस्त सोनाराच्या दुकानात, यापैकी एक जोडवी मी केली, नक्कीच तुम्हाला पुढे बघायला भेटेल किंवा उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. बाजारात तुफान गर्दी होती, काही विचारूच नका. या सगळ्या गर्दीमधून वाट काढत मी घरी आले. घरी आल्यानंतर पिल्लू कॉईनशी खेळत होतं. त्यानंतर दुपारी म्हटलं जेवण काय करावं, होती तर मी एकटीच आणि पिल्लं.
तर म्हटलं चला पनीर राईस करून घेऊया. इथे मी तुमच्याशी काहीतरी बोलते पण टीव्हीचा आवाज खूप सारा होता, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हरच टाकलेला आहे. छान असं पनीर राईस वाटाणा वगैरे टाकून मस्त राईस केलेला आहे आणि मुलांनाही तोच आवडतो, त्या पद्धतीनेच केलेला होता मी राईस. आणि त्यानंतर मला बरीचशी कामं होती म्हणून पटापट राईस वगैरे करून घेतला. राईस वगैरे झाला, किचन क्लीन वगैरे करून घेतलं आणि जे काही मी हार वगैरे इकडे इकडे कुकर होतच होता, त्यामुळे हार जे काय आणले होते मी ते म्हटलं चला मी देवराला हार काही घातला नव्हता, त्यामुळे मला थोडंसं काहीतरी अपूर्ण अपूर्ण वाटत होतं. त्यामुळे मला काही की एकीकडे कुकर लावून दिल्यानंतर मी हार देवाऱ्याला लावून घेतला आणि त्यानंतर जी शोभा आली होती देवाऱ्याला की काय विचारूच नका, अगदी प्रसन्न असं वाटत होतं. त्यानंतर ही सगळी रांगोळी क्लीन करून घेतली मी आणि सगळं झाडून वगैरे घेतलं. दुपारचीच वेळ होती, म्हटलं हे सगळं लवकरात लवकर करावं, जेवढं करता येईल तेवढं माझ्यासाठी सोयीस्कर होतं, कारण की पटापट करून मला वेळ हा पुरतच नाही संध्याकाळच्या टायमिंगला. तरीसुद्धा कितीही लवकर आवरलं गेलं तरी हा उशीर, सगळं काही जेवढं पटापट आवरेल तेवढं काही पटापट आवरण्याचा प्रयत्न करत होते. इकडे मी लक्ष्मी पूजनच्या वेळेस हर वेळेस असं काही डेकोरेशन करत असते. या ज्या छान फुलांच्या माळा आहेत त्या मी इकडे मस्त डबल टेपने चिटकून घेत होते, पण त्यांचं काय झालं होतं त्या सारख्याच तिथून मे बी फरशी असल्यामुळे त्या सारख्याच पडत होत्या. जितक्या वेळा पडल्या तितक्या वेळा बराच वेळ लावला. वातावरण काहीतरी पावसाचंच झालं होतं, म्हटलं आता काय हा कोप पडतो की काय काय खरं नाही, पण वातावरण तुम्हाला मी दाखवलं. दाखवता क्षणी मी आत गेले, आत गेले नाही तर इतका जोरदार पाऊस सुरू झाला की काय विचारूच नका. दिवाळीपर्यंत हा पाऊस पडतोय म्हटल्यावर काय बोलायलाच नको. अक्षरशः असं वाटलं काय दिवाळीची मज्जाच घेता येणार नाही आता. झाला जोरात सुरू की काय तो संपेनाच बराच वेळ. तरी पण म्हटलं नाही, आपण आपली तयारी चालूच ठेवायची, म्हणून म्हटलं चला आता पटापट आपली काय जे संध्याकाळी पूजेला लागणार होते ते साहित्य मी काढून ठेवत होते. जसे की आपल्याला लागतात डेकोरेशनसाठी दिवे वगैरे, पंत्या वगैरे, बऱ्याच काही रांगोळीचे सगळे सामान वगैरे सगळं काढून ठेवत होते. कारण त्यामागचं कारण अशी की माझी घाई होती की अरे लाईट गेली तर काय होईल, लाईट गेलं तर त्याच्यानंतर ह्या वस्तू सापडणार नाही, परत माझीच गडबड होईल, चिडचिड होईल. ह्या कारणाने मी ह्या सगळ्या वस्तू व्यवस्थित एका जागी सगळं काही पूजेच्या ठिकाणी नेऊन ठेवलं. पावसाने काहीतरी जोरातच सुरुवात केली होती. असं वाटलं की आजची दिवाळी, आजचं लक्ष्मीपूजन हे अंधारात किंवा पावसातच करावं लागते का, त्यामध्ये लाईट सारखीच ये जा करत होती. दुपारी मस्त सगळं झाल्यावर जेवण करून घेतलं. असा काहीसा मेनू होता. पिल्लांना जेवायला दिलं, जेवण करलं, भांडी वगैरे घासून घेतली, छान असं किचन पण क्लीन करून घेतलं, कारण खूप सारी गडबड चालू होती. आणि त्यानंतर मग संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. जवळजवळ वाजले होते 5, 5:15. म्हटलं आत्ताचा थोडा थोडा स्वयंपाक करून घ्यावा, कारण पावसाने फजेती केली तर नंतर काहीतरी वेगळंच घडेल आणि लाईट गेल्यानंतर काही सुचत नाही. त्यामुळे रात्री छोले भिजवलेच होते, त्यामुळे छोल्याची भाजी केली. पाऊस इतका होता, हे बराच वेळ थांबल्यानंतर थांबेना म्हणून शेवटी भिजतच आले. खूप सारे भिजल्यानंतर ते फ्रेश होत होते. आणि त्यानंतर मस्तपैकी छोलेची भाजी टाकून घेतली होती. काय मेनू केलं तर मी तुम्हाला दाखवला, पुढे आहे दाखवलेला. छान असा मेनू झाला होता, पण काय करू, मग खूप गडबड झाली अशी माझी. आणि त्यानंतर छान छोलेची भाजी केली होती, मस्त भटुरे केले होते आणि जिरा राईस वगैरे असं काही तर मेनू माझा ठरला होता. तर आत्ता ह्यावेळेस माझं असं ठरलं होतं की छोलेची भाजी करून घेऊयात, एकीकडे जिरा राईसचा राईस लावून द्यायचा, फक्त तडका आपण नंतर देऊयात की गडबडीत. आणि एकीकडे मी मस्त रव्याची खीर करणार होते आणि भटुरे मी नंतर गरमागरमच म्हटलं आपण जेवतानाच करूयात. हे सगळं करून घेतलं, खीर करून घेतली, राईस लावून घेतला, छोले झाले. त्यानंतर घेतली रांगोळीची तयारी करायला. रांगोळीची तयारी करता करता वाजले होते 6.
सहा म्हटलं म्हणजे एकटीलाच एवढं सगळं करायचं म्हटलं की जमत नाही आणि उत्साह फार असतो की हे करूयात, ते करूयात, हे करूयात आणि खूप काही करण्याची इच्छा खूप असते. त्यातल्या त्यात सगळं करते मी, अजिबात काही सोडत नाही. त्यानंतर मस्त पूर्ण जिना झाडून क्लीन करून घेतला होता ना, तर मस्त तिकडेही रांगोळी मी दरवर्षी लक्ष्मीपूजनला काढतच असते. मी रांगोळी काढते आणि ह्यांची मस्ती कधी होणार नाही असं कधी होतच नाही. त्यातल्या त्यात रांगोळी काढता काढता खूप सारी माझी बडबड चालूच होती यांना, अरे पुसू नका, अरे करू नका. त्यातल्या त्यात त्यांनी पण रांगोळी बराच वेळ काढायचा प्रयत्न केला, पुसायचा प्रयत्न केला, 3-4 वेळा तर त्यांनी झाडूच मारला. इकडे हा गोडी रुसूनच बसला होता. त्यामागचं कारण काय, तर त्याला पाहिजे होती सोन्याची चेन. मग काय तर लगेच कुठून आणणार, तर ही फुलं इकडनं पडत होती म्हणून मी ह्या साईडने मस्त खिडकीच्या साईडला डेकोरेशन केलं. तर कशी वाटते रांगोळी ते पण छान सांगा आणि कमेंट करा. मस्त असा जिन्यामध्ये अशी रांगोळी काढली होती, घरात असं छान डेकोरेशन झालं होतं. त्यानंतर घेतलं जरा रिलॅक्स होण्यासाठी मस्त कॉफी बनवली, त्यासोबत बिस्किट वगैरे घेतलं आणि फुलं तर मी ह्या साईडला अशी पद्धतीने लावली. चला आता बराच वेळ झाला म्हटलं आता पूजा करून घ्या. जवळजवळ 7 वाजले ते लाईट ये जा ये जा असं 3-4 वेळा झालं. त्यातल्या त्यात मी कसं बसं आवरलं पटापट, म्हटलं आवरल्यानंतर येईल, पहिले पूजा करून घेऊयात म्हणून सगळं काही स्किप केलं आवरायचं आणि पूजा करायला घेतली आणि छान अशी पूजा करून घेतली. मस्त असं बराच वेळ गेला पूजेला, मस्त अशी आरती वगैरे करून घेतली. त्यानंतर घेतली मी दिवाबत्ती करायला. सगळीकडे छान असे दिवे लावून ठेवले आणि रांगोळीवर असं छानसा दिवा ठेवला. रांगोळी तर मला फारच आवडली, त्यामुळं काय विचारूच नका, सारखंच तिच्याजवळ जाऊन बघेल इतकं कमी होतं मला. त्यानंतर पिल्लूंच्या किल्ल्यापाशी दिवे ठेवून दिले, खिडकीमध्ये दिवे ठेवून दिले. छान असं मग प्रसन्न असं वातावरण झालं होतं. पिल्लांची लुडबुड ही चालूच होती आजूबाजूला की मम्मा हे, मम्मा ते, असं असं तसं. आणि त्यांचं तर ऐकलंच पाहिजे, त्यांचं ऐकलं नाही तर काय मग माझ्या कामाला अर्धवट सगळे हे करून ठेवतात की असं करू नको, तसं करू नका, म्हणजे सगळी कामं काही अशी अर्धवट राहून राहतात आणि चिडचिड करतात. छान असे सगळे दिवे लावून घेतले मस्त असं पिल्लूच्या किल्ल्यावर पण छान दिवा लावून ठेवला. त्यांची गडबड होती माझ्या किल्ल्यावर मम्मा दिवा लाव पहिला असं तसं, आणि मग त्यांच्या किल्ल्यावर पण दिवा लावून ठेवला. तर छान असं काहीचं डेकोरेशन कसं वाटते माझ्या डेकोरेशनची आयडिया नक्कीच मला कमेंट करा. छान असं सगळ्यांनी आम्ही आरती झाल्यावर दर्शन वगैरे केलं. आरती करताना काहीतरी शूट करता आलं नाही कारण सगळेच बिझी होते, कोणी घंटा वाजवत होतं, कोणी हे वाजवत होतं आणि कोणी आरती पकडली होती, त्यामुळे तो शूट काही घेता नाही आला. छान असं आरती झाल्यानंतर आम्ही मस्त असं पाया पडून वगैरे घेतलं आणि गेलो खाली. खाली म्हणजेच कुठं तर आमच्या ज्या गाड्या होत्या टू व्हीलर त्यांची पूजा करण्यासाठी. पूजा काय तर केलीच छान त्यांची. आणि त्यानंतर मोठी गाडी ही दिरांनी गावी नेली होती, त्यामुळे तिची पूजा ही गावीच झाली. आणि छान 2 टू व्हीलरची दिरांची गाडी आणि माझ्या गाडीची अशी मस्त छान पूजा करून घेतली आणि मस्त असे त्यांना ओवाळून घेतलं, हार वगैरे घालून घेतलं. आणि त्यानंतर इथे मध्ये मध्ये ह्यांचं खूपच चालू होतं की मम्मा यार फटाके वाजवूयात, मम्मा यार फटाके वाजवूयात. दम कुठे निघतो त्यांना त्या गोष्टीचा. पिल्लू तर फारच लुडबुड करत होतं छोटंवालं, त्याची कुठं गडबड चालली होती. एवढे सारे फटाके पकडले खरं, पण शेवटी काय झालं, जेव्हा आम्ही फटाके लावायला घेतले ना तेव्हा त्यांची गंमत खरी बघण्यासारखी होती. छान असं सगळ्या दोन्ही गाड्या ओळून फटाक्यांची आम्ही सुरुवात केली की फायनली ह्यांच्या मनासारखं होऊ देत की फटाके वाजवायला घेऊयात म्हणून. फटाके नानू लोकांनी थोडीफार मदत केली, कारण पोरं माझी पिल्लं छोटी आहेत त्यामुळे ते फार घाबरतात. नानू लोकांनी हेल्प करून सुद्धा ते लोकं घाबरत होते. जसं की पाऊस वगैरे लावला की जिन्यातच पळत सुटत होता छोटू तर माझा.
फुलभाज्याला पण घाबरत होतं, मम्मा भाजतंय, मम्मा भाजतंय, अशा गोष्टी त्याच्या भरपूर चालू होत्या. तरी डॅडा सांगतोय नाही भाजणार. डॅडांनी आम्ही त्याला खूप सपोर्ट करत होतो की बिलू नाही भाजणार, पकडून घे, पकडून घे, पण बिलकुल असे नाही, भरपूर पूर्ण असे घाबरत होते, बाजूला भीती वाटत होती त्यांना खरं म्हटलं तर. आणि छान असं नंतर नानू लोकांनी हेल्प करून आम्ही असे छान असे सगळ्यांनी व्हिडिओ वगैरे काढल्या, छान वाटलं. आणि छान अशी आमची दिवाळी गेली. लक्ष्मीपूजन अशा पद्धतीने छान पद्धतीने गेलं. आणि तुम्हाला कशी गेली दिवाळी नक्की सांगा, खूप भारी वाटलं. तिथून पुढं घरी आले, हे लोकं पिल्लं लोकं खालीच होते. घरी आल्यानंतर मस्तपैकी मग मी घरी येता येता सारखीच रांगोळी बघूशी वाटत होती. म्हणजे मी बाहेर जेव्हा दरवाजा ओपन करेन तितका वेळा मी रांगोळी बघेल तितकं मला छान वाटत होतं. त्यानंतर पिल्लं ही फटाके वाजवतच होती.
तर गाईज, लक्ष्म्यांचं आगमन होत आहे.
त्यानंतर ह्या माझ्या दोन नंदा आल्या आणि त्यांचं म्हणजे त्या अशाच आल्या होत्या असं म्हणजे पाया पडायला वगैरे आणि पाया पडायला वगैरे.
एक सोडून दोन दोन आल्यात. ए सर बाजूला, लक्ष्मी आल्यात घरात.
आणि मग थोडंसं आम्ही टाईमपास पण केला.
त्या आल्या, लक्ष्मी आल्या.
त्या आल्यानंतर फोटोशूट, व्हिडिओ ह्या गोष्टी घडल्या आणि पिल्लांसोबत थोडीशी मस्ती वगैरे. त्या म्हटलं छान दिसते, छान साडी घातली आहे मला असं काही, आणि मस्त मज्जा केली.
म्हणून म्हणलं इकडे दिवे.
त्या आल्या होत्या दोन कन्या लक्ष्मीपूजा लक्ष्मीच्या टायमिंगला, तर छान असं त्यांना हळदी कुंकू लावून घेतलं आणि मस्त असं वाटलं. आणि छान दोघींनाही हळदी कुंकू लावलं. त्यानंतर गप्पा शप्पा झालं आणि त्यात आमच्या घरी आलो, डोर ओपन होतं, लक्ष्मीचा दिवस होता म्हणून. आणि हे डॉगी आलं आणि त्या डॉगी इतकं फटाकड्यांना घाबरलो होतं की ते घरातून बाहेरच निघत होतं. जवळजवळ पाऊण तास आम्ही त्याला बाहेर काढत होतो आणि ते इतकं घाबरलं होतं की ते कोपरे कोपरे बघत होतं. आणि त्यात पिल्लं मोठे मोठ्याने ओरडत होती, मम्मा भीती वाटते, भीती वाटते. सगळा पसारा करून ठेवला, काय सांगायचं तुम्हाला, ते बिलकुल हालत नव्हतं. फायनली बऱ्याच वेळानंतर त्याला बाहेर काढल्यानंतर मग मी आवरलं सगळं काही. त्यानंतर नाणींकडे नमस्कार करायला पाया पडायला चालले होते, तर मधीच ही फटाक्याची माळ लागली होती. तर म्हटलं थोडंसं थांबावं, नाही तर मला एकतर ऑलरेडी भीती लागते. आणि ह्या दोघींचं काय फक्त तर फोटो काढणं, कुठे माळ लागली फटक लागले की जोरजोरात हॅपीनेस त्यांचा. आणि त्यानंतर फायनली नाणींकडे गेलो, नमस्कार वगैरे केला आणि तिथून बाहेर आले. तर थोडेसे यांना फटाके फोडायचे होते, मग थोडीफार मस्ती वगैरे केली, फटाके वगैरे फोडले. पुढे तुम्ही बघाच.
फुलभाज्या पेटवला आणि त्या डीपी पाशी टाकलाय. लाज नाही तिला आणि सांगणारी तिला.
मला मी नाही सांगितलं तिला.
रात्री 11 वाजलेत आणि या फुलभाज्या पेटवतात ते.
जावा कोणाला
व्हिडिओ तर एक पण आले नाही. बाबू गाडी खाली कर. चोकोले परपर कर, गाडी खाली जाईन बंग. अयो चोकोले, हात नको लावू चोकोली, ते फिरन.
उलटी टाकली ती.
तर गाईज, पुढच्या वर्षी असं काही येडेचाळे करायला भेटणार नाही हिला.
इथे ना गाईज मी एका नाणींच्या इथं नमस्कार म्हणजे पाया वगैरे पडून मी निघाले होते आणि यांचे फटाके होते ते वाजवायचे होते म्हणून थोडा वेळ बाहेर टाईमपास केला आणि खूप साऱ्यांनी फटाके वगैरे वाजवले आणि तुम्ही बघू शकता.
आ दिवाच घे ना तिथं. तर गाईज, नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि कसे वाटतात ब्लॉग ते पण सांगा. कोणी चॅनलवर नवीन असेल <laughs> तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यांना काय आज ते हे लागत नाही, काय म्हणतात ते. मम्मी, कोणाचा फोन आहे?
कुठे हिचा आहे का, तुझा आहे का? अच्छा, मम्मीचा फोन आहे. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, खूप सारं प्रेम द्या आणि असंच तुम्ही माझे ब्लॉग बघत जावा लवकर.
Hello guys, happy Diwali all Instagram followers, YouTube subscriber, सगळ्यांना सगळ्यांना A to Z. आणि कोणी सबस्क्रायबर केलं नसेल त्यांनी लवकर जाऊन करा आणि नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला असेच बघायला भेटतील. तुम्हाला हिचे ब्लॉग आवडत असेल तर नक्कीच.
आणि माझ्या ब्लॉगमध्ये मध्ये मध्ये तुम्हाला किडे दोन आवडत असेल तर मी घेत जाईल, <laughs> तर नक्की सांगा. तर बोल.
सो गाईज, कशी करते ही तुम्हाला माहितीच आहे, छान करते, कारण की लोक नावं ठेवाय असतात, पण त्यांना आता मला असं खूप बोलायचं असतं, पण जाऊ द्या काही, इग्नोर.
जाऊ दे, काय लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, हेच आपलं मोठं ध्येय आहे. बोलणारे बोलतच असतात. सो कंटिन्यू करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि त्यांना अशी आग लावायची बघा.
<laughs> नाही नाही, तुमचं खूप सारं प्रेम भेटतंय, बाकी काय नाही. बाकी बोलणारे बोलतच राहतात, आपण कोणाकडे लक्ष द्यायचं नाही हे महत्त्वाचं आहे. आपल्याला ध्येय साध्य करायचे तर आपण करणारच. सो छोकरी येडगत करू नको यार. तर कंटिन्यू करा, सबस्क्राईब करा नवीन कोणी असेल तर, भरपूर सारे प्रेम द्या.
कशा दिसतोय आम्ही दोघी पण.
व्हिडिओ बघायला भेटेल तुम्हाला लवकरच एक 4 ते 5 दिवसामध्ये. बाय शिले से बाय.
बाय बाय गाईज. कृष्णा काय म्हटलं?